प्रज्योत, तू आम्हाला कसं व्यवस्थित देशील ना बनवून?
व्यवस्थित व्यवस्थित एकदम मस्त झणझणीत.
नाही ना, असं नाही ना ते चिकन पांढरं करून आले, पांढरं करून लाल लाल कलर देणार करून ना?
नाही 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 व्यवस्थित एकदम भारी.
अरे वा, व्यवस्थित, फुल कॉन्फिडन्स मध्ये आहे.
छान भारी छान.
छान, भारी छान बोलतो.
<laughs>
तर चला पाहूया आपण आता रेसिपी. प्रज्योत, रोहित, कसं झालंय चिकन?
हा बरं.
टेस्ट करून दाखव मला. खरंच नक्की ना की प्रज्योतने बनवलंय म्हणून सांगतोस मस्त?
मस्त आहे. हो. नाही नाही.
हा, प्रज्योतचं नाव नाही ना मोठं करत आहे. तर चला मित्रांनो, बघूया आपण पण आता. हॅलो, नमस्कार मित्रांनो, Subhash Vanage या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी नाईट पार्टी म्हणजे रात्रीची पार्टी दाखवणार आहे आणि पार्टीमध्ये सुद्धा खूप मजा येणार आहे. आजच्या पार्टीला आम्ही आणलेलं आहे चिकन आणलेलं आहे आणि जे आपली परवाच्या व्हिडिओमध्ये आपण प पाहिलं की कोण कोण आम्ही मासेमारीसाठी गेलो होतो, नाईट मासेमारी, रात्रीची मासेमारी, खतरनाक मासेमारी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आणि ह्या व्हिडिओमध्येच ज्या मेंबर आम्ही गेलो होतो मासेमारी करण्यासाठी तेच मेंबर्स आम्ही इथे आज पार्टी करायलासुद्धा आलेलो आहेत. तर पार्टीला आपल्याला समोर दृश्यसुद्धा तुम्हाला दिसत आहेतच. ही बघा दृश्य, हा बघा इथे शंकर, त्याच्यानंतर इकडे काकासुद्धा आहेत आणि दुसरी दोघंजणं ते त्या साईडला आहेत, थोडं फोनवर बोलतातच. तर आज बघूया आपण ही पार्टी कशी होणार आहे ते पाहणार आहोत. तर ह्या पार्टीमध्ये आज खूप मजा असणार आहे. ऑलरेडी मी तुम्हाला दाखवणार आहे की कशी आम्ही चिकन बनवायची जी कृती आहे ती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पाहूया चिकन पार्टी.
तर कागद घाल.
काय उलटा.
काय
अ, हम्म.
त्यात पाणी वत.
भात कर, भात कर आधी, भात करून
चमचेत का घे एखादी.
दोन चुली ठेवूया,
नको, दोन नको, नको दोन.
बरोबर ना?
तू एका एक ताटली घेऊन धु, आपण दाखवतो. तर तू धुवून घे तिकडं,
तू असं तिकडं मग
धुवून घे, दाखवतो तुला मी.
टोपात घेऊ काय धुवायस?
हं, त्या बारक्या टोपात घे, तिथे टाकायचं.
ते अजून टाकू कमी कर, कमी कर.
अरे त्या ह्याच्यातला तांदूळ आहे.
नजारा बघतो ना तुम्ही, लय सॉलिड चांद्यावर.
हो बाबा, पाहिजेच होते.
उद्या कुठे जाणार आहे?
उद्या आता आपला
हा हॅलो, यायला ते
घेऊन जायचं एक टोप न्यायचा, मस्त बनवायचं.
हा आता हे मग कोणा कोणाला बायला एकट्याला आणलंस की बायाला आहे ना? बरं आहे. आणि
आणि गांजा घे हातात जरा.
होय ना, माहिती आहे, एकाला पुढे घेतला होता, एकाला पाठी रोवायला म्हणलं तू धर पुढच्याला, मी ते बघूया मग काय काय तरी. काय नाही, कपडे मी कपडे मला घालायलाच घेतात, सकाळ थोडी घेतलं बघूया चल. आवडलं
शिमगा नाही.
भात झाला, चला भात झाला बाबू.
हम्म भात लग्गे.
हा मारा,
टोप ठेवला. हा
हा असं फ्लॅश ठेवा. तर फायनली मित्रांनो आता बघूया आपण, प्रज्योत बघा चिकन हातात घेऊन आहे आणि प्रज्योत आजची चिकनची रेसिपी बनवतोय. तर ती रेसिपी ती सुद्धा कशी बनवणार ती पण आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला पाहूया आता कृती. चूल समोर पेटते आणि आजचं चिकन प्रज्योत तू आम्हाला कसं व्यवस्थित देशील ना बनवून?
व्यवस्थित व्यवस्थित, एकदम मस्त झणझणीत.
नाही ना, असं नाही ना ते चिकन पांढरं करून आले, पांढरं करून लाल लाल कलर देणार करून ना?
नाही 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 नाही, व्यवस्थित एकदम भारी.
अरे वा, व्यवस्थित बोलते, व्यवस्थित. म्हणजे आम्हाला जेवताना अजून अजून जेवायला इच्छा झाली पाहिजे असं.
छान. हो, छान भारी छान.
चला बघूया मित्रांनो, चला फुल कॉन्फिडन्समध्ये आहे.
छान भारी छान.
छान भारी छान बोलतो.
<laughs>
<laughs> तर चला पाहूया आपण आता रेसिपी प्रज्योतची.
हवा तेवढा सर्व हवा आहे.
कांदा थांब आता टाक.
आता लसूणची ही टाक, लसूणची पण आहे.
कसलं आहे ते ह्याच्या जवळ आण जरा. हा बस शबास.
मग
जसं पुढे घे तुझ्या साईडला.
जरा पुढे घे ना पुढे.
हा बस, चल.
तुझ्या तोंडात पाणी.
काय व्हिडिओ
ह्या तिखट उचल जरा, त्या ह्याच्यावर नको, ह्याच्यात
हम्म. आहे ना.
हो येते येते. हा जरा खाली घे. हा बस शबास, राहू दे.
कोंबडा नका, काय नाही त्या राहिला नाही.
ग्रेव्ही मसाला.
हा राहू दे. फाटले ते कोणीतरी उलटेच फाटलेत. थांबा जरा. हा राहू दे. पुढे थोडंसं टाकलं. हां परफेक्ट.
काय पाणी आहे.
दे इकडे.
तिखट कसं आहे? एकच आहे ना धानी. थोडंसं पहिले पाणी आण.
अजून दे बाबा पाणी.
हातात पडेल नाही तर ते ताटलेत घे.
टाकू.
टाका.
आमचं माहिती आहे ना हे हत्यार ते आमच्याकडे नेहमी मोठं मोठं
हम्म
तेलकट. आणि ए एक
झाले लाल लाल मस्त.
हम्म अरे
बॅटरी कुठं आहे ते?
ठीक आहे, चालूच आहे.
आहे ना चालू, थांब थांब, असू दे.
हां
हिरवागार.
हा, जरा दाखव कॅमेऱ्याजवळ अशीच. हा जरा पुढे घे, तुझ्या पुढे. हां मस्त. त्याला पटलंय ते.
नाही पण तो असा हे होता. चालेल. म्हणजे जमलं या. हा तुम्ही असं
हे मी पण बघितलं होतं.
ढोळ मोठे नाही. हा काढ पीस वर असे. हा
काढ.
सफा यार प्रजोत मस्त. हलवा काशी चूल. हा हलवा हलवा.
चंद्रावरी मी बघ कसा वाटतो. माझा फोटो नाही दिसत.
मग पाहिजे तर मी घातला नाही काय?
जबरदस्ती नको नको म्हणून मग मतलब मग तुझ्या.
नाही चालेल.
आला बस.
हम्म.
आम्ही गावठी आहेत की नाही?
होय.
इंग्लिश इंग्लिश वाले आहेत ते.
प्रजोतच्या चेहऱ्यावर मार जरा.
असं मारायचं आहे. आपण रांडाच्या नुकसानी हे करतायत.
प्रजा चेहरा याच्याकडे, त्याच्या चेहरा तोंड.
लावायला ते
अरे आता दाखवा एकदा पुढं. अरे आता दाखवा एकदा पुढं करून.
ह्यामध्ये ठेव हात.
शंकर घे टाक, चल एक पीस कुठला पण.
मोठाच देतो.
हम्म.
हम्म, बस.
चला त्याच्याबरोबर लाईट घेऊन
ठेवतो. हा सर्व मी ते एकटाच राहतो.
त्याच्याकडे फ्लॅश होणार. हा
हे बाई,
तर मित्रांनो जेवण तर पूर्ण झालेलं आहे.
मालक, जमीन मालक म्हणजे असं.
आपली जी चिकनची पार्टी होती पूर्ण रेडी झालेली आहे.
हा,
तर सुरुवातीला आपण जागेच्या मालकाला आपण ठेवतो, ते काय म्हणतो त्याला?
ते काय आपण खाणार, ते आपण त्यांच्या जागेत केलेलं असतं, ते आपण तिथे थोडं ठेवायचं काढून.
हां
हा,
अच्छा, ते का ठेवावं लागतं रे काका?
ठेवायचं आपण,
काकांकडे एक फ्लॅश मारा बघूया. आता बघूया आपण काकांना विचारूया.
ठेवायला लागतं.
हे म्हणजे बाहेर असं ठेवायचं असतं.
अच्छा, ठेवायचं असतं का?
हम्म.
हम्म.
तर मारा माझ्याकडे फ्लॅश. हां, तर मित्रांनो बाहेर ठेवायचं असतं. ही जी परंपरा आपली आहे ती परंपरा चालवायची असते म्हणून आपण ठेवूया. तर चला नंतर त्यानंतर आम आपली पोटपूजा होणार आहे. तर क-, ती सुद्धा कशी सुरुवात होणार आहे ती पण आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
फलफलीत झाला भात. याचा तो बघ कसा दिसतोय ना, रक्ता लाल लाल.
लाल
बस आहे, मध्येच बसणार आहे.
चालू करा जेवणाला. तर पहिला मी कुणाला तरी विचारून बघतो चिकन कसं झालं आहे, किंवा जे आपली आजची पार्टी आहे त्या पार्टीला जी रेसिपी केलेली आहे चिकनची ती कशी झाली आहे ती पण आपण बघूया.
बरोबर आहे ना? बरोबर आहे. मी व्यवस्थित आहे.
स-, सर्वांकडनं थोडं विचारून घेऊया. सुरुवातीला प्रजोत बसलाय. हे बघा इथे प्रजोत आहे. प्रजोत हां, तर प्रजोतच्या ताटलीमध्ये काय आहे बघूया.
हाय,
चिकन आहे वा राईस आहे.
माझ्याकडे काय कमी.
त्याच्यानंतर इकडे बसलेला आहे आपला रोहित बसला आहे. हे बघा रोहित पण आहे, मस्त शर्ट, नवीन शर्ट घालून आलेला आहे. आणि ही इथे माझी डिश आहे. ही बाजूला शंकर बसला आहे बघा, आणि हे काका बसला आहे. तर सुरुवातीला आपण बघूया, विचारूया आता आपण ह्याला रोहितला विचारूया.
हाय सगळं. हा हा बोल.
तर रोहित, कसं झालंय चिकन? टेस्ट करून दाखव मला.
मस्त आहे, मस्त झाला, एक नंबर.
घे जरा एक चिकनचा पीस उचल बघूया. राय रोहित राईसवर दबकवतोय. आता चिकनचा पीस बघूया.
खरंच नक्की ना की प्रजोतने बनवलंय म्हणून
मस्त झालंय. हो.
नाही नाही.
सांगतोस मस्त. हा प्रजोतचं नाव नाही ना मोठं करत आहे. तर चला मित्रांनो, बघूया आपण पण आता बसूया.
बसूया बसूया बसा.
हम्म, तर चला आपल्याला आता रोहितकडनं समजलंय की मस्त झालेलं आहे आणि आता मी सुद्धा बसतो, मी पण टेस्ट करून बघणार आहे कशी झाली आहे, बघूया चिकन पार्टी आजची.
नाही, मस्त
हे बघा लाईट थोडासा आपल्याकडे कमी पडतोय पण ठीक आहे, आपण त्याच्यात मानून घ्या, बघूया. तर पहिला आपण प्रजोतने बनवले चिकनची टेस्ट करून बघूया.
हा हा दिसतंय.
रोहितकडनं तर माहिती पडलंच आपल्याला. खरंच सुपर मित्रांनो, कडक काय स्वाद पण आहे आणि टेस्ट तर एकदम अफलातून आहे, मस्त. बघूया अजून राईस बघूया. अरे सम खरं
अरे.
आता आम्ही जेवून घेतो. तर मित्रांनो फायनली आजची जी पार्टी होती ही सर्व झालेली आहे आणि प्रजोतने बनवलेलं चिकनसुद्धा सर्वांना आवडलं आहे. काका आवडलं की नाही?
हा, आवडलं आवडले.
आणि रोहित तर आपल्याला बघितलेलं, ती जेवतानाच आपल्याला टेस्ट पूर्ण सांगितलेली होती. प्रजोतने बनवलं त्यामुळे प्रजोत काय आपल्याला सांगणार नाही, कशी असेल ते आपल्याला कमेंट करायची होती. तर मित्रांनो बास, मी आता आमचं सर्व झालेलं आहे आणि आता आम्ही घरी निघतोय. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आता आम्ही घरामध्ये निघालेलो आहे. So bye bye.